जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो. worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपली कपाशी 15 ते 20 दिवसाची किंवा ती 30 दिवसाच्या आत असेल तर अशा वेळेस आपल्या कपाशीला खताचा पहिला हप्ता देणं, पहिला डोस देणं क्रमप्राप्त ठरतं. तर यावेळेस खताचा कोणता डोस पहिला द्यावा याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया सविस्तर माहिती कपाशीचं खत व्यवस्थापनाबाबत. तर मित्रांनो, कपाशीला आपण दोन टप्प्यात डोस देतो, एक पहिला डोस आणि दुसरा डोस. तर ज्यावेळेस आपली कपाशी 30 दिवसाची आत असेल तर अशा वेळेस कपाशीला पहिला डोस देणं गरजेचं असतं आणि या डोसामध्ये आपल्याला नत्रयुक्त खताचा वापर करायचा आहे, जेणेकरून कपाशीची झपाट्याने वाढ होईल, चांगली वाढ विकास होईल, फळफांद्या आणि सर्व व्यवस्थित कपाशीची एकंदरीत ओव्हरऑल वाढ होईल. तर यासाठी आपल्याला नत्रयुक्त खताचा पहिला डोस देणं गरजेचं आहे. तर यामध्ये मित्रांनो विविध खताचा डोस आपण घेऊ शकतो. त्यामध्ये युरिया प्लस DAP आणि प्लस जे काही सुपर झिंक्रॉन किंवा जे काही झिरॉन हे आहे तर हे घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे यामध्ये शक्य असेल तर प्लॅन्टोसुद्धा घेऊ शकता. तर मित्रांनो, एक प्रति एकर 1.5 बॅग युरिया, 2 बॅग DAP आणि प्लस झिरॉन किंवा झिक्रॉन या दोन्हीपैकी एक जे उपलब्ध असेल ते घेऊ शकता. आणि या सर्वांचा एकत्रित डोस करून आपल्याला कपाशीला द्यायचा आहे पहिल्या डोसमध्ये, तर जेणेकरून जे कपाशी वाढ होईल. सिंगल सुपर फॉस्फेट पण आहे यामध्ये, त्याचप्रमाणे DAPमध्ये नत्र आहे आणि फॉस्फरस, ज्या DAPमध्ये फॉस्फरस जास्त प्रमाणात असल्याकारणाने कपाशी चांगली वाढ आणि विकास झपाट्याने होईल. आणि नत्र पण युरियामध्ये नत्र आहेच आणि जे जे काही झिक्रॉन किंवा झेरॉन खत आहे तर यामुळे यामध्ये सर्व झिंक, बोरॉन आणि इतर सर्व सूक्ष्म अन्नद्रव्ये आहेत. तर अशा पद्धतीने या सर्वांचा एकत्रित डोस करून आपल्याला द्यायचा आहे, जेणेकरून कपाशी चांगली वाढ विकास होईल, फळफांद्या विकास होईल, झपाट्याने वाढ होईल. आणि दुसरा डोस हा 45 दिवसांनी द्यायचा आहे. याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. त्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.